महामार्ग पोलीस हेल्पलाईन स्वीच ऑफ, संबंधित विभागाचे दुर्लक्ष, वाहनधारकांचा संताप. पुणे बंगळुरू महामार्गावरील हायवे पोलीस हेल्पलाईनचा फोन स्विच ऑफ लागत असल्याने अपघातग्रस्तांचे आयुष्य टांगणीला लागत आहे. गेल्या महिनाभरापासून हेल्पलाईनचा संपर्क क्रमांक बंद असताना संबंधित विभागाचे अधिकारी मात्र त्याबाबत गाफील राहिल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. महामार्गावर शिरवळ ते शेंद्रे या अंतरात अपघातग्रस्तांना मदत मिळावी यासाठी त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चव्वेचाळीस पस्तीस हायवे पोलीस हेल्पलाईनचा मोबाईल क्रमांक अनेक दिवसांपासून बंद स्थितीत आहे. महामार्गावर जोशी विहीर येथे हायवे पोलिसांचे कार्यालय आहे. महामार्गावर कुठे अपघात झाला तर अपघातग्रस्तांना तत्काळ मदत मिळावी या उद्देशाने हायवे हेल्पलाईनचा नंबर महामार्गावर जागोजागी झळकवला आहे. अनेकांनी हा मोबाईल क्रमांक आपल्या मोबाईलमध्ये फोन नोंदवून ठेवला आहे. अपघात घडल्यानंतर हा नंबर फिरवला जातो, मात्र तो स्विच ऑफ लागतो. अशा परिस्थितीमध्ये हायवे पोलीस घटनास्थळी वेळेत पोहोचत नाहीत. महामार्गावर वाहतूक कोंडी होते. रात्रीच्या वेळी तर वाहन चालकांनाच वाहतूक कोंडी फोडत वाहने चालवावी लागतात. अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या मध्यभागी तासनतास राहिल्याने वाहतूक कोंडी होते. अशावेळी हायवे हेल्पलाईनला क्रमांक सुरू करणे जरुरीचे ठरते. जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहेत, त्यापैकी तीन मंत्र्यांची निवासस्थाने साताऱ्यात आहेत. तरीही हा फोन क्रमांकाबाबत सर्वांची उदासीनता दिसून येते. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.